इतर कॅन्सरप्रमाणे सर्व्हायकल कॅन्सरच्याही स्टेजेस असतात का आणि प्रत्येक स्टेजमध्ये रुग्णाला कोणती लक्षणे दिसू लागतात?
सो जसं मी सांगितलं, स्टेजनुसार लक्षणं सेपरेट नसतात. ॲडव्हान्स स्टेजमध्ये तेच लक्षणं सिरियस किंवा जास्त सिव्हिअर असतात. स्टेजेस काय आहे ते पण आपण समजून घेऊ. सेम डायग्राम, आपल्याला इथून जर ट्युमर सुरू झाला तर ते वरच्या साईडला युट्रसला कुठपर्यंतही इन्व्हॉल्व करू शकतो, त्याला आपण डिसरिगार्ड करतो. आणि नुसतं सर्विक्स आणि या एवढ्याच भागाला जर लिमिटेड आहे तर त्याला अर्ली स्टेज किंवा स्टेज 1 असं म्हणू शकतो. त्यानंतर इथे बाजूला एक सॉफ्ट टिश्यू असतो, त्याला आपण पॅरामेट्रियम किंवा पॅराकॉल्पॉस असा एरिया आपण म्हणतो. ते सगळ्यात इझी पाथवे फॉर एक्सपान्शन किंवा स्प्रेड असतो. सो तिथपर्यंत जर गेला तर तो नेक्स्ट स्टेज म्हणजे स्टेज 2ला झाला. त्याच्यामध्ये सुद्धा काही बायफर्केशन्स आहे. सो 2A 2B असं पण होतो. स्टेज 3, स्टेज 4 म्हणजे त्याच्यातून निघून आता ते खालच्या साईडला वजायनाला पण स्टेज 3 आपण म्हणतो. आणि किंवा आजूबाजूला इथे लिम्फ नोड्स असतात. सो जे इथून ब्लड सप्लाय जिथून येतो त्याच्या एक नॉर्मल ग्रंथी असतात, त्यांना आपण लिम्फ नोड म्हणतो. ते तिथे प्रेडिक्टेबल जर गेले आहे, जे कुठलाही MRI किंवा पेट स्कॅनमध्ये खूप वेळा आपल्याला समजतं, तर त्याच्यामध्ये त्याला आपण स्टेज 3C म्हणतो. अँड त्याच्याही पलीकडे जर आजूबाजूला जे लघवीची जागा आहे, संडासी जागा आहे किंवा इतर ठिकाणी जर पसरला आहे तर त्यांना आपण स्टेज 4 म्हणतो. प्लीज लक्षात ठेवा, खूप वेळा स्टेज 4 लोकल एक्सटेन्शनच्यामुळेच असतो. टिपिकल जे आपलं बॉलिवूड स्टाईलचं स्टेज 4 म्हणजे मेंदूमध्ये पसरलं आहे, हे खूप रेअर पिक्चर असते सर्वायकल कॅन्सरमध्ये. आणि त्याच्यामुळेच ह्याचे आजही स्टेज 4, स्टेज 4A जे अर्ली पार्ट आहे त्यांनासुद्धा एक चांगलं ट्युमर सर्वायवल, पेशंट सर्वायवल आणि चांगलं ट्युमर कंट्रोल आपण देऊ शकतो. And up to say 15 to 20% can survive after 5 years also. So एवढं चांगलं ट्रीटेबल हा कॅन्सर आहे.